हो या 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 दोन मिनटं या या, या। ना। ओ काकी का माहिती देत आहेत ते पोलीस वगैरे काळजी करू नका माहिती द्यायची खूप महत्वाची सगळ्यांनी पहिले मोबाईल काढा मी तुमच्या फक्त पाच ते दहा मिनटं घेणार जास्त घेणार नाही ठीक आहे सगळ्यांनी मोबाईल बाहेर काढा मोबाईल बाहेर काढला सगळ्यांनी एक नंबर सेव्ह करायचा आहे तुमच्या मोबाईल मध्ये सगळ्यांना मदत पाहिजे म्हणून तुम्ही कॉल करता कुठे भांडणं झाली कुठे अजून काही कौटुंबिक वाद झाला कोणी कोणाला छळलं धमकी दिली हाडामारी झाली काय करता तुम्ही शंभर नंबरला लगेच फोन करता आणि माहिती देता बरोबर आहे पण तुमच्या संदर्भात कुठला सायबर फ्रॉड झाला सायबर सिक्युरिटीचा नंबर काय झाला तर तुमच्याकडे कुणाचा कुणाकडे नंबर आहे का सायबर फ्रॉडच्या संदर्भात हेल्पलाईन नंबर नाही ना तर सगळ्यांनी मोबाईल मध्ये एक नंबर सेव्ह करा वन नाईन एक नऊ तीन शून्य एकोणीसशे तीस हा नंबर सगळ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करा तिथून तुम्ही घरी गेलात तुमचे नातेवाईक असतील बाजू चे सगळ्यांना सांगा की सगळ्यांनी एक नंबर मोबाईल मध्ये सेव्ह करायचा हा जो मोबाईल नंबर आहे हा हेल्पलाईन नंबर आहे तुमच्याकडे मला कुठलाही अन्न फ्रॉड व्यक्तीचा सगळ्यांना सगळं माहिती आहे युट्यूब सगळे बघतात इंस्टाग्राम बघतात बघतात सगळ्यांना सगळी माहिती आहे की आपल्यासोबत स्कॅम कसा होतो फ्रॉड कसा होतो पैसे कसे ट्रान्सफर होतात माहिती आहे का करता करता? हे सगळ्यांना सगळं माहिती तुम्ही रील्स बघता तुम्हाला सगळं माहिती मी सांगण्याची पण गरज नाही तरी पण माझं काम आहे की तुम्हाला हे अवेअर करणं जनजागृती करणं तुम्ही काय करता फक्त रील बघता ती स्वयंप करता वर करता अरे हे नाही असं होतं ते शेजाऱ्याबरोबर झालं होतं ह्याच्यासोबत असं झालं होतं त्याच्यासोबत झालं माझ्यासोबत काही होणार नाही पण तुमचीही वेळ येणार सोबत सुद्धा स्कॅम घडणार आणि शनिवार रविवार तर हे खूप मोठ्या प्रमाणावर चालतं तर हे होऊन न द्यायला हे थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो तर आपली कोणतीही माहिती ओ टी पी आधार कार्ड बँक डिटेल्स पॅन कार्ड कुठलीही माहिती काहीही मागितलं तरी कोणाला शेअर करायचं नाही कोणीही तुम्हाला म्हटलं की मी तुला तुम्ही पैसे पाठवलेत मला ते पैसे परत पाठव तर त्याला पैसे परत पाठवायला जायचं पण नाही आणि चुकून आपल्या मोबाईल मध्ये आपला पिन टाकायचा नाही पासवर्ड टाकायचा नाही कारण तो पिन किंवा पासवर्ड टाकला तुमची सगळी मोबाईलची माहिती तुमचे अकाउंट डिटेल्स समोरच्या व्यक्तीकडे जाणार तुमचे फोटोज असतील व्हिडिओज असतील ते मॉर्फ करणार मॉर्फ म्हणजे काय करतात ते चेहरा तुमचा ठेवणार तुमच्या घरातले किंवा नातेवाईक यांचे ठेवणार आणि खालची संपूर्ण शरीर जे आहे बॉडी आहे ती पूर्ण नग्न करणार म्हणजे न्यूड करणार आणि मग तुम्हाला ब्लॅकमेलिंग सुरू करणार की असे असे तुमचे जे फोटो आहेत मी तुमच्या रिलेटिव्हला तुमच्या कॉन्टॅक्टला तुमच्या ऑफिसमधल्यांना हिकडच्यांना तिकडच्यांना पाठवणार तू पैसे दे मग तुम्ही काय करणार भावनेच्या बहरात पैसे देणार तुमची माहिती देणार तर हे करायचं नाही याला घाबरायचं नाही आणि हे घाबरून कोणतीही चुकीची गोष्ट करायची नाही चुकीची म्हणजे काय लोक का आत्महत्या करतात तर या गोष्टी करू नका आयुष्य खूप महत्त्वाचं मूल्यवान आहे आपली फॅमिली असते आपण त्यांच्यासाठी कुटुंबासाठी जगत असतो तर या गोष्टीसाठी तात्काळ रिपोर्ट करायचा वन नाईन थ्री झिरोला कॉल करा किंवा सायबर क्राईम डॉट जी ओ व्ही गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वतः सुद्धा कंप्लेंट नोंदवू शकता किंवा तुम्ही चक्षू नावाचं पोर्टल आहे तुम्ही घरी गेल्यानंतर तिथून गेल्यानंतर चक्षू नावाचं पोर्टल आहे ते तुम्ही यूट्यूबला स्वतःहून बघा की ते कसं काम करतं तुम्ही कोणता आलेला कॉल असेल एस एम एस असेल व्हॉट्सअपचा कॉल असेल त्याच्या संदर्भात कसा तुम्हाला रिपोर्ट करायचा असेल किंवा इंटरनॅशनल कॉलसुद्धा असतात संदर्भात सुद्धा तुम्ही रिपोर्ट करू शकता त्याच्यासाठी वन नाईन सिक्स थ्री हा नंबर आहे आणि एक टोल फ्री नंबर आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही जाऊन कॉल करू शकता आणि सांगू शकता म्हणजे असं नाही की फक्त भारतीय नंबरच तुम्हाला स्पॅम करतो इंटरनॅशनल कॉलसुद्धा असतात की ते तुम्हाला स्पॅम करतात मग तुम्ही टेन्शन तुम्हाला खूप टेन्शन येतं अरे मॅडम कसं करू काय करू तर ह्या बाबतीत अवेअर होण्यासाठी तुम्ही या चक्षू नावाचं जे पोर्टल आहे गुगलवर जाऊन टाकायचं चक्षू संदर्भात माहिती मग ती कशी काय ते यूट्यूबला पहा त्याच्यावरती तुम्ही कॉलला एस एम एसला व्हिडिओ कॉलिंगच्या संदर्भात तुम्ही स्वतः कंप्लेंट करू शकता आणि काहीच नाही झालं एकोणीसशे तीस नंबर आहे आणि ते पण तुम्हाला समजलं नाही तर मग आम्ही आहोतच आम्ही आहोत तिथे तुमची आम्ही हेल्प करतोच पण तरी तुम्ही एक जागरूक म्हणतो ना आपण एक अवेअर नागरिक आहात जागरूक नागरिक त्याच्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे कोणालाही ओटीपी देऊ नका तुमचे बँक डिटेल्स आधार कार्ड पॅन कार्ड इलेक्ट्रिसिटी हे ते ते ते, ते, ते। काही कुणाला शेअर करू नका कोणाचे मेसेज अननोन व्यक्तीचे अनोळख्या व्यक्तीला भाव पण देऊ नका काही माहिती पाठवू नका पैसे घेऊ नका देऊ नका कॉन्फरन्स कॉल वर जाऊ नका आपले पिन टाकू नका बस हे करू नका तर तुम्ही त्याच्यापासून वाचणार विचारा आता दुनियात चंद्रावर मंगळावर चाललेले कंट्रोल होत नाही काय त्याच्यावरती अवेअरनेस हाच कंट्रोल आहे कारण माणूस आहे तर माणसाकडून चुका होतात बरोबर आहे तर त्याचप्रमाणे माणूस काय करतो चुकाच्या नादामध्ये माहिती देऊन टाकतो तर हे रोखण्यासाठी आपण स्वतः नॉलेज तुमच्याकडे सगळ्यांकडे आहे युट्यूब बघताय रील बघताय वाचताय न्यूजपेपर वाचताय सगळीकडून तुम्हाला माहिती मिळते पण सर्वात महत्वाचं आहे की त्या नॉलेजचा त्या ज्ञानाचा वापर करा सतर्क रहा ज्ञानाचा वापर करायला शिका मुलांना सुद्धा शाळेत तेच सांगतात की तुम्हाला ए बी सी डी वगैरे सगळं येतं तुम्ही पाठ करता पण त्याचा कसा वापर केला पाहिजे ते काय केलं पाहिजे हे के बघितलं पाहिजे आणि आपण माणूस आहे तर आपल्यासोबत सुद्धा फ्रॉड होणारच आहे ठीक आहे हेच सांगायचं होतं आणि तो नंबर सेव्ह करा एकोणीसशे तीस वन नाईन थ्री थ्री आणि सायबर क्राईम डॉट जी ओ व्ही डॉट इन ही वेबसाईट लक्षात ठेवा आणि बाकीच्यांना पण ही माहिती द्या थँक्यू